दरेगाव तालुका बागलाण येथील कैलास जिभाऊ पवार वयवर्षी 45 यांच्या खुनाचा तपास लावण्यात जायखेडा पोलिसांना यश आले आहे. या प्रकरणाचा पोलिसांनी मोठ्या कौशल्याने तपास करून अवघ्या 6 तासात उलगडा केला असून खुनाच्या आरोपाखाली मैताच्या पत्नीस अटक करण्यात आली आहे. दरेगाव येथील आदिवासी वस्तीत राहणारा कैलास जिभाऊ पवार याचा मृतदेह घराच्या पाठीमागील नाल्यात आढळून आला होता. या संदर्भात येथील पोलीस पाटलाने जायखेडा पोलिसांना माहिती दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांनी माहिती मिळताच आपल्या कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक कबीरसिंग संधू, उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन गणापुरे, पोलीस निरीक्षक रवींद्र मगर आदींच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या मदतीने जायखेडा पोलिसांनी तपासचक्र वेगात फिरवत गुप्त माहितीच्या आधारे मैताच्या पत्नीची कसून चौकशी केली असता चारित्र्याच्या संशयावरून पतीकडून सतत होणाऱ्या मारहाणीस वैतागून पत्नी मनीषा कैलास पवार हिने दोरीच्या साहाय्याने पतीस गळा आवळून ठार मारले व प्रेत घराच्या पाठीमागे फेकून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केल्याचे निष्पन्न झाले. या प्रकरणी पंढरीनाथ सोनवणे, राहणार घोडतस, तालुका साक्री, जिल्हा धुळे यांच्या फिर्यादीवरून पत्नी मनीषा पवारवर गुन्हा दाखल करण्यात आला असून तीस अटक करण्यात आली आहे. या गुन्ह्याच्या तपासासाठी पोलीस उपनिरीक्षक चेडे, पोलीस हवालदार शेरे, बच्छाव, पोलीस नाईक गोविंद क्षीरसागर, जाधव, मोरे, पाडवी, अरुण वणसे, पाटील, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार सुभाष चोपडा, श्याम पवार, सचिन वराडे, दत्तात्रय माळी, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिराम आदींनी परिश्रम घेतले आहेत. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी विशाल बच्छाव, जायखेडा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.